नमस्कार, Deepa's Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत चिगळची भाजी. तर ही भाजी मान्सूनचं आगमन झाल्यानंतर जेव्हा पाऊस पडतो तेव्हा माळरानावर किंवा पाणथळ भागामध्ये जेव्हा हिरवळ पसरते त्याचबरोबर ही भाजी एक रानभाजी म्हणून उगवून येत असते. तर प्रत्येक भागामध्ये या भाजीला वेगवेगळ्या नावाने ओळखलं जातं. काही भागामध्ये याला चिवईची भाजी म्हणतात, काही भागामध्ये चिवई म्हणतात, तर काही भागामध्ये याला रानघोळ किंवा बारीक घोळची भाजी म्हणून ओळखले जाते. तर ही भाजी अगदी जमिनीवरती पसरलेली असते, त्यामुळे त्याला जास्त प्रमाणामध्ये माती चिकटलेली असते. त्यामुळे भाजी बनवताना आपण ही भाजी 2 ते 3 वेळा अगदी स्वच्छ पाण्याने एका गाळणीमध्ये धुवून घ्यायची आहे. त्या अगोदर त्याच्या मुळ्या काढून घ्यायच्या आहेत. तुम्ही ते बघू शकता, मी मुळ्या काढून ही भाजी 3 वेळा स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. तर आपण कारण रेती राहू नये म्हणून आपण त्याला 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचा. तर आपण त्याला असे हातानेच बारीक करून घेणार आहोत, कारण सुरीने जर आपण भाजी चिरली तर त्याची पानं जास्त प्रमाणामध्ये गळली जातात. त्यामुळे मी त्याला हातानेच असं थोडंसं मोडून किंवा चुरून घेतलेलं आहे. तर तुम्ही ते बघू शकता. तर हे चुरून झाल्यानंतर आपण यासाठी लागणारं साहित्य बघूयात. इथे मी 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे, 1 चमचा लाल तिखट आणि 1 वाटी बारीक चिरलेला कांदा आणि 2 ते 3 चमचे 15 ते 20 मिनिट भिजवून घेतलेली मुगाची डाळ, तसेच चवीनुसार मीठ. मी इथे गॅसवरती कढई तापत ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये आपण 1 चमचा तेल घालायचं आहे आणि तेल गरम झाले की त्यामध्ये आपण जो बारीक चिरून घेतलेला कांदा आहे तो आपण इथे कांदा घालणार आहोत. कांदा अगदी मंद आचेवरती लालसर होईपर्यंत परतून किंवा भाजून घ्यायचा आहे, त्यामुळे आपल्या भाजीला चव अगदी छान येते. तर इथे बघू शकता तुम्ही, मी कांदा व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपण जी स्वच्छ धुवून घेतलेली भाजी आहे ते आपण इथे भाजी घालणार आहोत. ॲक्च्युली ही भाजी खाण्यासाठी खूप पौष्टिक आहे, कारण चिगळची भाजी ही रक्तशुद्धीचं काम करत असते, त्यामुळे आहारात त्याचा समावेश आपण केला पाहिजे. तर तुम्ही बघू शकता, आपण सर्व भाजी घातल्यानंतर त्याला अगदी व्यवस्थितपणे असं हलवून घ्यायचं आहे, कारण कांदा सर्वत्र भाजीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल असं.
आणि त्यानंतर आपण इथे जी 2 ते 3 चमचे मुगाची डाळ भिजत घातली होती ती भिजलेली डाळ आपण इथे घातलेली आहे. आणि डाळ घातल्यानंतर त्याला परत आपण व्यवस्थित असं सर्व मिक्स करून घेणार आहे, त्यामुळे डाळ सर्वत्र भाजीमध्ये व्यवस्थित अशी मिक्स होईल. तर जेव्हा आपण ही भाजी बनवत असतो तेव्हा इथे आपण पाण्याचा काहीच वापर करणार नाही, अगदी वाफेवरती ही भाजी आपली शिजली जाते. तर तुम्ही इथे बघू शकता डाळ घातल्यानंतर आपण थोडंसं चवीनुसार इथे मीठ घालायचं आहे. त्यानंतर मी इथे 1 चमचा तिखट घातलेला आहे. तुम्हाला जसं हवं आहे त्या प्रमाणामध्ये तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. तर चिगळची भाजी ही तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनसाठी देऊ शकता, खाण्यासाठी ही खूप पौष्टिक आहे आणि ही अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने बनवता येणारी भाजी आहे. तर तुम्ही बघू शकता आपण त्याला अगदी व्यवस्थितपणे असं हलवून घेत आहोत. आणि त्यानंतर इथे आपण 2 ते 3 चमचे शेंगदाण्याचा थोडा जाडसर असा मी कुटलेला कूट घातलेला आहे. आणि कूट घातल्यानंतर त्याला परत एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि सर्वत्र असा कूट मिक्स झाला की आपण त्याला साधारणतः 4 ते 5 मिनिटासाठी त्याला असं थोडंसं झाकून शिजवून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला पाणी टाकण्याची गरज नसते, तर मीठ टाकल्यामुळे भाजीला आपोआप पाणी सुटते, वर वाफेवरतीच आपली भाजी अगदी व्यवस्थितपणे शिजली जाते. तर तुम्ही ते बघू शकता 4 ते 5 मिनिटांनंतर भाजी आपली ऑलमोस्ट अशी शिजली गेलेली आहे. परत एकदा त्याला आपण असं परतून घेऊयात. इथे ऑलमोस्ट आपली चिगळची भाजी बनवून तयार झालेली आहे, अगदी कमी वेळेमध्ये, कमी साहित्यामध्ये आणि अगदी झटपट. तर इथे आपण पारंपरिक पद्धतीने ही चिगळची भाजी बनवलेली आहे. तुम्ही अजून वेगवेगळ्या प्रकारे भाजी बनवू शकता. यामध्ये आपण बेसनचा सुद्धा वापर करू शकतो. तसेच या चिगळची भाजीचे थालीपीठ सुद्धा छान असे बनवता येते. तर ही झाली आपली चिगळची चविष्ट पौष्टिक अशी भाजी तयार. आणि आता आपण याचा आस्वाद घेऊया ज्वारीच्या भाकरीबरोबर, कारण ही भाजी चवीला थोडीशी आंबूस असते, त्यामुळे ज्वारीच्या भाकरीबरोबर खाण्यास खूप छान लागते. तर तुम्ही सुद्धा अशा प्रकारे भाजी नक्की करून बघा आणि तुमची भाजी कशी बनली गेली आहे हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन रेसिपी किंवा पारंपरिक साध्या आणि सोप्या रेसिपी पाहण्यासाठी तुम्ही Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.